आजपासून श्रावण महिना सुरू होतोय. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जिवतिका पूजन केले जाते. तर आज आपण समजून घेऊया जिवतिका पूजन काय आहे आणि ते कसे केले जाते. जिवतिका प्रतिमेची पूजा केली जाते दर शुक्रवारी. आई आपल्या मुलांसाठी हे व्रत करते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेची पूजा केली जाते. जिवतीच्या प्रतिमेची पूजा केली जाते, मातृशक्तीकडून केले जाते, आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेषतः अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेवर प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवता आहेत. वर वर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली नाही. काय रहस्य असेल या प्रतिमा क्रमाचे? जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका, आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती, बृहस्पती म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. याची कारण मीमांसा. प्रथम भगवान नरसिंह भगवान नरसिंहच का? तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचित आहेच. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपू पासून म्हणजे दैत्यापासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षण आणि बाल्यभक्तासाठी अवतार धारण करणार केलेली देवता म्हणून नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळांचा बचाव करतात. जसे की उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून काही हानी इत्यादी. यानंतर येतात कालियामर्दन करणारे श्रीकृष्ण. यातील नाग गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा केवळ वेगळी व कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणाराच श्रीकृष्ण का? आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या त्या मुलांवर आलेले संकट प्रस वाईट प्रसंग श्रीकृष्णांनी दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा श्रीकृष्ण येथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालियामर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून रक्षण करतो. जसे की खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवरती येणाऱ्या संकटापासून ते दोन्ही देव बालकाचे रक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेत त्यांचे प्रथम स्थान आहे. नंतर येतात त्या जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम होते. परंतु राजाला पुत्र पुत्री काही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसाद म्हणून आंबा देतात आणि राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तिथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्र अभ्रक तुकड्यांना हातात घेते व आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकल साधते. जरा ते सांधते आलेले अभ्रक संध्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने साधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकारप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरादेवी. जारेची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा उपभ्रंश जीवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारे. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूची बालकांना खेळवत असलेल्याच्या रूपात दाखवतात. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती.
बुधग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्ता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेत बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेचा आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणून बुध आणि बृहस्पती यांना जिवती प्रतिमेत स्थान मिळाले आहे. एकूणच क्रम लक्षात घेता तर प्रथम रक्षक देवता, त्यानंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण आणि दीर्घायुष्य देणारी देवता आणि त्यानंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमाचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवती पूजन. जगातील सर्व प्राण्यांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जिवती पूजन. तुम्ही जिवती देखील जीव जीव तुम्ही देखील जिवतीचे पूजन करा. गंध, पुष्प, धूप, दीप, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवावा. घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगावा. त्यांना दूध साखरेचे तीर्थ द्या व श्रावण महिन्या संपल्यानंतर त्या प्रतिमेचे विसर्जन करा. श्रावण अमावस्येला हा कागद उपडाट करून देव ठेवायचा व दुसऱ्या दिवशी विसर्जन करण्याची प्रथा आहे. श्रावणानंतर मुलांना हा कागद दिसता कामा नये. अशी ही जिवतीची पूजा. आता आपण जिवतीच्या कथेबद्दल समजून घेऊया. आता आपण जिवतीच्या कथेबद्दल समजून घेऊया. याच कथेच शुक्रवारची कथा असेही म्हणले जाते. शुक्रवारा तुमची कहाणी ऐका. एक आटपाट नगर होतं, जिथं एक राजा होता. त्याला मुलगा नव्हता, म्हणून राणीने एका सुनीला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून देण्यास सांगितले. त्याबद्दल ती तिला खूप द्रव्य देणार होती. सुईणीने ती गोष्ट मान्य केली. सुईण त्या शोधात निघाली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली. तेव्हा सुईण तिच्या घरी गेली. तिला म्हणाली, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी बाळंतपण फुकट करीन. त्या स्त्रीने ते मान्य केले. नंतर सुईण राणीकडे आली व ही हकीकत सांगितली. म्हणाली, लक्षण सर्व मुलाचीच आहेत, तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नळवारीचा मुलगा आणून देईन. राणीला आनंद झाला. त्याप्रमाणे तिने डोहाळं लागल्याचे सोंग केलं. पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कापडाच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलवलं. त्याबरोबर सुईण राणीकडे बघ आली आणि पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितले व ब्राह्मणाच्या घरी आली. तिनं भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेतून मुलगा राणीकडे पाठवला. तिनं वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला व तिच्यापुढे ठेवला. ती दुःखी कष्टी झाली. सुईण राजवाड्यात गेली. राणीसमोर बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला. इकडे ब्राह्मण स्त्रीने नेम धरला. श्रावणातील दर शुक्रवारी जिवतीची पूजा करून नमस्कार करून, जय जिवती माते, तिथं बाळ माझं जिथं माझं बाळ असेल तिथं सुखरूप असो, खुशाल असो, असं म्हणून तांदूळ उडवत असे व त्या मुलाच्या डोक्यावर पडावेत अशी प्रार्थना करत असे. हिरवी साडी नेसणं, हिरव्या बांगड्या घालणं, कारलीच्या मांडवात खालून जाणं, ना तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. त्याची नजर तिचवर गेली. हा मोहीम हा मोहित झाला व रात्री भेट घ्यायची ठरवलं. रात्री घरी आला. दारात गाय वासरू बांधली होते. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला आहे? आई, जो कोणी आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला. वाटेत एका ब्राह्मणाचे घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुले होती होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात. राजा आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला. रात्री सटवी आली व म्हणू लागली, कोण ग असं वाटेतच निजलं आहे? जिवतीने उत्तर दिलं, अगं माझं ते नवसाचं बाळ आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलाचे आई वडील चिंतेत होते. त्यांनी हा संवाद ऐकला. उत्तर रात्र झाल्याने सटवी जिवती निघून गेल्या. उजाडताच ब्राह्मणीने ब्राह्मणाने राजाचे पाय धरले. आपल्यामुळे मुलगा जगला, आमचा आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री असंच झालं. इकडे त्याचा मुलगा मोठा झाला. काशी यात्रेच्या वेळी गयावर्जनाची वेळ आली. पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव, म्हणजे याचे कारण समजेल. घरी आला, जेवण घातलं. गावात ताकीद केली, घरी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठी पंचायत झाली. तिनं राजाला निरोप पाठवला, मला जिवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळाल तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं व नेम पाळले. त्याप्रमाणे ती जिवतीला आली ती जेवायला आली. पान पानं वाढली. मोठा थाट होता. राजा तूप वाढत वाढत त्या पंक्तीत बसली पंक्तीत बसला होता तिथे आला. ती बसली होती तेथे आला. तिथं तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. तिला पुत्रप्रेमाने पान्हा फुटला. दुधाच्या धारा त्याच्या तोंडात उडाल्या. तो तसाच रुसून निजला. आईने त्याची समजूत घातली. तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई आहे व सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजन समारंभ पार पडला. पुढे त्यानं आपल्या आईवडिलांस राजा राजवाड्याजवळच मोठा वाडा बांधून देऊन राज्य करू लागला. जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.